nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. बुलढाणा जिल्ह्यात अनेक तालुक्यात लंपीचा प्रादुर्भाव दिसत आहे. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश काढून पोळा सण हा सार्वजनिक ठिकाणी साजरा न करण्याचे आदेश पारित केले आहेत. मात्र आज गुरुवार असल्यानं खामगाव येथील गुरांच्या बाजारात मोठ्या प्रमाणात गुरे एकत्र आलेली आहेत. हे अधोरेखित करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावर आक्षेप घेत आम्ही पोळा साजरा करणारच, जिल्हाधिकाऱ्यांना गुरांच्या बाजारातील गुरे दिसत नाहीत का, फक्त हिंदूंच्या सणांना अडथळा का, असे सवाल करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या पोळा सार्वजनिक साजरा न करण्याच्या आदेशावर आक्षेप घेतलाय. अनेक शेतकरी आक्रमक होत आम्ही पोळा साजरा करणारच अशा भूमिकेवर ठाम आहेत. आता यावर बुलढाणा जिल्हाधिकारी काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं आहे.
मी एक शेतकरी या नात्यानं सांगू इच्छितो की बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेब यांनी शेतकऱ्याचा महत्त्वाचा सण असलेला पोळा सण, बैलाचा सण, तो बंदी घालण्यासाठी त्यांनी आदेश जारी केलेले आहेत की सार्वजनिक ठिकाणी पोळा हा भरवण्यात येऊ नये. तरी माझी सद-, सदर प्रशासनाला विनंती आहे की शेतकऱ्याचा हा सण सगळ्यात मोठा असून वर्षभरातून एकदाच येणारा सण आहे. त्यानिमित्ताने कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी यांनी हे बंदीचे आदेश त्वरित उठवण्यात यावे आणि पोळा सणाला सार्वजनिक ठिकाणी भरवण्याची परवानगी द्यावी. तसेच त्यांनी जे कारण देऊन हे पोळ्याच्या सणावर बंदी घातलेली आहे त्यामध्ये लंपी आजार असेल, गुरांचा आजार असेल, तसेच त्यांना हे, हे दिसत नाही का खामगावसारख्या मोठमोठ्या शहरामध्ये जे गुरांचे बाजार भरतात त्या ठिकाणी लंपी आजाराचा प्रादुर्भाव होत नाही का आणि पोळ्याचा शेतकऱ्याच्या सणामध्ये लंपी आजाराचा प्रादुर्भाव होतो का? तरी हा सण शेतकऱ्यांना साजरा करण्याची परवानगी द्यावी. शेतकऱ्यांचं बैलाच्या ऋणातून उतराई होण्याचं हे एक माध्यम आहे, त्यासाठी सरकारने, प्रशासनाने या निमित्तानं परवानगी द्यावी.
हा, उद्या पोळ्याचा सण आहे. सरकारने नियम काढला की बुवा तुम्हाला कलम लागू होतील लंपीमुळे तुम्ही पोळा भरू शकत ना. मग मला सरकारला हे म्हणणं आहे की खामगावमध्ये तुम्ही दहा हजार दहा ते पंधरा हजार विक्री होऊ लागली बैलाची, तेव्हा तुमचं काय झालं? तेव्हा त्या अधिकाऱ्याला दिसत नाही का त्या बुलढाण्याच्या की हे काय करू लागले म्हणून? आज पोळ्या माता माय बैला माता माझ्या लेकरं शिकतात, माझ्या लेकरं पोट भरतात, मी पोट भरतो, दुसरं काय आहे माझ्याकडे? एक मजूर वर्ग आम्ही, सगळे खोटे कामं होऊ लागले याच्यात. हा, हिंदू सण आलं की लंपी आली, हे आलं ते आलं, मग लक्ष्म्या बंद करा, पोळा बंद करा, दहा माणसं वावरात जाणं ते बंद करा ना. तुम्हाला हे दिसत नाही का? हा, तुम्ही दहा हजार लोक, दहा हजार बैल आज विक्रीलाच खामगावमध्ये. तुम्ही आता बी सध्या मी मला बघू शकता आणि तुम्ही चेक करू शकता कॅमेरे. खोटा शिंदेच्यात मला सजा होईल, तुम्ही न्याय करा.
तुमची भूमिका काय पोळा साजरा करणार?
माझी भूमिका अशी आहे, सरकारला माझा चुकला शिंदे हे करा, तुम्ही एक तास बैल पोळा, खामगावचा बैल विक्रीचा बाजार थांबवायचा होता तर तर ठीक होतं, आता तो बाजार चालू असल्यामुळे आम्ही पोळा भरवणारच.
संघटनेचा अध्यक्ष बोलून राहिलो.
आणि बाजार कलेक्टर साहेबांना बंदी आणलेली आहे. बंदी आणलेली असताना ते शे- कलेक्टर साहेब का शेतकऱ्याची मुलं नाहीत का? असं कर असं करणं बरोबर नाही. आणि खामगावले पंधरा हजार वीस वीस हजार लोक बैल हे बाजार भरलेला आहे, मग हे का भरलेलं आहे? हे असं बरोबर नाही. तुम्ही शेतकऱ्याची मुलं सर सर तुम्ही असं करायला नाही पाहिजेत. हे तुमचं चुकीचं आहे. आमच्या सणाच्या वेळेस तुम्ही बंदी आणता ते बरोबर नाही. हे असं करणं बरोबर नाही सर, ते चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.